त्यामुळे या गोष्टीला अध्यात्मात तसं स्थान काही नाही आहे. परंतु घरातल्या शुचिता आणि या मेंटेन करण्यासाठी म्हणून त्या काळाच्या जाणीवेतनं घातलेली बंधनं असू शकतात, परंतु त्याच्यामध्ये त्या स्त्रीचं भक्ती किती आहे हे महत्त्वाचं आहे असं मी म्हणतो.
जशा अनेक स्मृती लिहिल्या गेल्या, आता मनुस्मृती आहे, शांडिल्य स्मृती आहे, या प्रत्येक वेळी नियम बदलत गेलेले आहेत, त्या समाजाला पुढच्या समाजाला अनुकूल आणि त्यांना शक्य आहे असेच नियम त्यांनी ठेवले.
हा नाही, त्याला कारण सांगतो काय, पूर्वी हां ह अनुकूल हो, कारण अगदी बरोबर आहे तुम्ही. म्हणजे जेव्हा हा नियम घातला गेला, एक थोडक्यात आपण हा विषय असा बघूया की असा नियम आहे की स्त्रियांबद्दलचा जो विषय काढला तुम्ही त्यावर त्यांना विटाळेपणाचा आहे. आता धरून चला, जेव्हा भारत हा सुसंस्कृत जाणीवेमध्ये होता संपूर्ण समाज, त्यावेळेला त्या स्त्रियासुद्धा पंडित होत्या, लक्षात ठेवा.
हां.
त्यासुद्धा तेवढ्याच ताकदीच्या होत्या, त्यासुद्धा ब्रह्मज्ञान समजून घेणाऱ्या होत्या, ब्रह्मज्ञान जाणवणाऱ्या होत्या, लक्षात घ्या. त्यामुळे त्या ज्या स्त्रिया होत्या त्यांची जी भक्ती होती त्या भक्तीच्या भूमिकेतनं त्यांना स्वतःला जर ते अशुद्ध वाटत असेल त्या काळामध्ये, म्हणजे असा एक ग्रॉस शंभर बायका त्या समाजातल्या शंभर टक्के बायका धरल्या, समाजातल्या बायका शंभर टक्के, त्याच्यातल्या सत्तर ते ऐंशी टक्के बायका ज्या आहेत त्या जर अशा विद्वान विदुषी असतील आणि त्यांना जर असं वाटत असेल की या काळामध्ये आपण एक प्रकारे अमंगल असतो, कारण तो जो काही मळ आहे तो बाहेरच पडत असतो ना, अगदी शास्त्रीय दृष्टिकोनातनं पाहिलं तरी.
हां.
मग अशा याच्यामध्ये मी देवाच्या समोर कसं जायचं, ही एक आंतरिक अंतरंगातली श्रद्धेची भूमिका आहे. त्या भूमिकेतनं त्यांनी स्वतःवरती बंधनं त्या काळात घालून घेतलेली आहेत. पण आता हल्लीच्या बायकांना ईश्वर म्हणजेच काय माहिती नाही, ईश्वर कशासाठी शोधायचा, श्रद्धा म्हणजे काय तर तीही माहिती नाही प्रकरण. त्यांची नवऱ्यावरही श्रद्धा नसते, त्यांची घरातल्या कुटुंबावरही श्रद्धा, त्यांची श्रद्धा कुठं असते हेच त्यांना माहिती नसतं. अशा ज्या बायका असतील त्या आधुनिक विश्वात मोडतात ना अल्ला आत्ताच्या सामाजिक दृष्टिकोनातनं, मग त्यांना हे झेपणं पण अवघड आहे.
हं.
म्हणून ही सगळी अंतरंगातली भावना आहे, लक्षात ठेवा. पूर्वीच्या काळी सतीची प्रथा होती, का होती? म्हणजे ती चुकीची होती का? ती चुकीची नव्हती. ज्या बाईला आजही आजही आपल्या नवऱ्यामध्ये ईश्वरत्व दिसत असेल तर ती नवरा गेल्यानंतर आपला देहत्याग करेलच करेल, एवढी ताकद तिच्यामध्ये असते, लक्षात. आणि ती समाजाची बांधणी तशी होती.
आजच्या समाजामध्ये बायकांचं काय होतं की ते पतीला परमेश्वर बघू शकत नाही. जा रे माझ्यासाठी कॉफी कर, जा रे माझ्यासाठी स्वयंपाक कर, अशा म्हणणाऱ्या बायका आहेत. आणि त्याच्यात ते मोठेपणा समजतात आणि त्याच्यामध्ये स्त्रीवर्ग हा खूप पुढारलेला आहे, अशी त्यांची भूमिका आहे. हे समाजाचं स्वरूप आहे. चांगलं का वाईट हे मला म्हणायचं नाहीये, पण म्हणजे पूर्वीचं होतं ते चुकीचं होतं असं का बरं म्हणता तुम्ही, असा माझा प्रश्न आहे. मग तुम्ही आत्ता जे करत आहात ते काही खूप बरोबर आहे असं तुम्हाला वाटतं का? म्हणून हा सगळा मानसिक विकास आहे. आज तर बहुतेक बायकांनी उंबरठा सोडून बाहेर पडतायत, मग त्याच्यामुळे घरातली संस्कृती बेघर होत चाललेली आहे, याचं सर्वच लोक मान्य करतात ना. मग हल्लीच्या स्त्रियांनी पातळी सोडली असं म्हटलं तर पुढच्या अजून शंभर वर्षानंतर तर हा दोष आत्ताच्या स्त्रीवर नाही का जात?
हं. बरोबर.
म्हणून हा सगळा विकास आहे असं माझं मत आहे. कोणीच कोणाला दोष देऊ नये, कारण त्यावेळेला बळजबरीने समजा बायकांना त्या अग्नीत ढकलल्या जात होतं, तेही चुकीचंच आहे. तेही कारण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक जेव्हा व्हायला लागतो तेव्हा लक्षात घ्या प्रकृती त्याच्यावरती तोडगा काढतेच काढते, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून आत्ताच्या स्त्रियांनी सुद्धा आणि पुरुषांनी सुद्धा अतिरेक जर केला तर प्रकृती त्याच्यावरती तोडगा काढल्याशिवाय राहणार नाही, हेही स्त्रियांनी लक्षात ठेवावं आणि पुरुषांनीही लक्षात ठेवावं. म्हणून विवेक हाच महत्त्वाचा होऊन बसतो. म्हणून विवेक आणि वैराग्य याचीच भूमिका मानवी जीवनामधली सर्वात श्रेष्ठ अशी भूमिका आहे की त्याच्या खाली जे आहे तो सर्व अंधकार आहे, अज्ञान आहे, त्याच्यावरती जे काही आहे ते ज्ञान आहे, ते ईश्वरत्व आहे, ते ईश्वराकडे जाण्याचा मार्ग आहे, असं माझं मत आहे.
पण एका ठिकाणी तुम्ही गुरुतत्व म्हणताना प्रकाश, आनंद, सत्य आणि प्रेम हे त्याचे स्रोत आहेत असं म्हटलं.
हो,
तर ह्याला ह्याचं काय एक्सप्लेनेशन?
आता कसं आहे, ईश्वराचं स्वरूप आपण म्हणतो तेव्हा <clears throat> ते ईश्वर दिसला कोणाला? तो अनुभवावा लागतो, कारण तो ससंवेद्य करावा लागतोय. आणि त्याचं जे स्वरूप आहे ते प्रकाशमय जाणीवेमध्ये मानलं जातं, कारण ते ज्ञानाचं स्वरूप आहे. ज्ञान कसं आहे? प्रकाशाचं स्वरूप आहे. म्हणून त्याला प्रकाशाचं म्हणजे ज्याला सच्चिदानंद स्वरूप असं म्हणलं जातं. आणि त्याच्या आतमध्येच ईश्वरी शक्ती त्याच्या आतमध्ये आहे. ज्ञानाच्या आत ईश्वरी शक्ती आहे. हे ईश्वराचं त्रिगुणाच्या पलीकडचं स्वरूप आहे, जे निर्गुण आहे, ज्याच्यात गुणात्मकता कुठली नाही, ते अनंत आहे. हे त्याचं आहे. पण तो जेव्हा व्यक्त व्हायला लागतो तेव्हाची भूमिका आपल्याला घ्यावी लागते. मग त्याचं स्वरूप काय झालं? तो एकच आहे, ज्याला आपण ॲब्सोल्यूट नॉलेज असं म्हटलं जातं. ॲब्सोल्यूट नॉलेज की ज्या नॉलेजच्या पलीकडेच, त्या नॉलेजच्याच आधारे संपूर्ण वैश्विक नॉलेज तयार झालेलं आहे. म्हणून प्रत्येक कर्म जेव्हा घडतं, आता कर्माची छोटीशी भूमिका सांगतो, ते कर्म घडत असताना आपणही जे कर्म करतो त्याला ज्ञान लागतं आणि त्याला शक्ती लागते. ही व्यक्तता ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्तीची आहे. मग आपल्यामध्ये ज्ञान कुठनं आलं याचा विचार करा. आणि आपल्यामध्ये असणारं ज्ञान हा एक वेगळा विषय, पण आपल्याला असा आकार देण्याचं ज्ञान कुठनं आलं? रंगरूपात्मक अस्तित्व देण्याचं ज्ञान कुठनं आलं? एवढा कॉम्प्लिकेटेड देह जो आजही आधुनिक विज्ञानाच्या जाणीवेतनं शोधन करणं पण अवघड जात आहे. एवढाच आहे ना, पाच फूट सहा फूट सात फूट जो काय असेल तो, आणि त्याच्यात ही शक्ती कार्य करते हे तर मान्य आहे. माणूस जन्म घेतोय, मृत्यू होतोय, वाढतोय कसा? रोबोट तयार केला तरी रोबोट बाळ रोबोट, मग तो बाळ रोबोट तयार केला की तो हळूहळू मोठा होत जाणार आहे का? असं काही होणार नाही, असं काही होणार नाहीये. मग पण तो गर्भामधलाच जीव हळूहळू कसा वाढत जातो, तो बाहेर कसा येतो, वाढत कसा जातो, जीवन कसा जगतो आणि मरतो कुठं? मग जन्माच्या अगोदर तो कुठं होता, मेल्यानंतर तो कुठं असणार आहे? हे सगळं अव्यक्त होतं. म्हणून व्यक्तता आणि अव्यक्त असे दोन वेगळे प्रांत आहेत असे मानावेच लागतात आपल्याला. आणि या दोन प्रांतांचा जेव्हा अभ्यास करत असतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की ही जी ज्ञानमय जाणीव आहे ईश्वराची, कारण प्रश्न आपला ईश्वराच्या जाणीवेतला आहे म्हणून मी थोडा तो विस्तृत करतो आहे. तर ईश्वराची ही जी ज्ञान आहे आणि त्याच्या आतमध्ये त्याची शक्ती आहे, आणि ज्याला आपण ॲब्सोल्यूट नॉलेज असं म्हणतो, नॉलेज ॲब्सोल्यूट. त्यानंतर ज्याला मूळ सत्य ज्ञान, सत्य संवित असं योगी अरविंद पण त्याला सत्य संवित किंवा ॲब्सोल्यूट नॉलेज असं म्हणतात. आणि तो एकला एक आहे आणि तोच एका युनायटेड जाणीवेतनं संपूर्ण अनेकत्व तयार करतो. आता हे अनेकत्व कसं तयार करतो? तर जेव्हा हे ब्रह्मांडच नव्हतं असा विचार करावा लागेल. जेव्हा ब्रह्मांडच नव्हतं तेव्हा काय होतं? तेव्हा ईश्वरच होता ना.
मग त्याचं जे त्या ईश्वराच्या जाणीवेमध्ये आतमध्ये ईश्वराची शक्ती बसलेली होती, ज्याला पराशक्ती असं म्हणतो आपण, ती खरी जगदंबा, ती खरी आपली म्हणजे कुलदेवतेचं स्वरूप मूळ आलं कुठनं आपल्या, तर त्या परेतनं आलेलं आहे, लक्षात. आणि ज्ञानाचं स्वरूप ज्याला आपण आपल्या घरातले कुलदेव म्हणतो, ते स्वरूप आलंय कुठनं, ते त्या ज्ञानातनं आलेलं आहे. म्हणून ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्ती या ईश्वराच्या अंतरंगामध्येच होत्या. मग त्याचं स्वतःचं जे अंतरंग चतुष्टय होतं असं म्हणा, ज्याचा विषय आपण मगाशी घेतला, तो कसं होतं, ते मनच होतं, ते निर्गुण जाणीवेतलं होतं. आणि ते जे मन होतं निर्गुण जाणीवेमधलं, त्या मनामध्ये अशी भूमिका आली की अरे मी स्वतःच ब्रह्म आहेच आणि बाजूबाजूला जे पसरलेलं आहे ते माझं ब्रह्मच आहे, तोही मीच आहे. या जाणीवेतनं जेव्हा ती अतिमानसिकता प्रवाहित व्हायला लागली तेव्हा ॲटोमॅटिकली जेव्हा आपल्या मनात जसा एखादा विचार येतो आणि मग आपल्यातली क्रियाशक्ती बाहेर येते, त्याप्रमाणे ती परा वर आली आणि त्या ज्ञानाला आपल्या संपुटात तिने घेतलं. स्पंद सुरूच आहे. तेव्हा तिची गुणात्मकता काय होती, तिथं कुठलेच गुण नव्हते. आणि त्या कुठलेही गुण नसणाऱ्या स्थितीमध्ये मी ब्रह्म आहे आणि सर्वम खलु इदं ब्रह्म हा एकमेव संकल्प होता जो ज्ञानाच्या अधिष्ठानातला होता. तिथं विकल्प नव्हताच, कारण अज्ञानच नव्हतं. संकल्प विकल्प कुठं असतं? आपलाच संकल्प विकल्प आहे, कारण आपल्यात ज्ञानही आहे आणि अज्ञानही आहे. म्हणून करू का नको, देवबुद्धीतलं करायचं का आत्मबुद्धीतलं करायचं, या सगळे विषय आपल्यासाठी आहेत, पण ईश्वराच्या जाणीवेसाठी ते नाही आहेत. आणि त्या याच्यातनं त्यांनी ईश्वराच्या शक्तीनी त्याच्याच ज्ञानाला विभाजित केलं, त्याला आपण अपराशक्तीचं कार्य असं म्हणतो. आणि ही सर्व आहे ही एक प्रकारची अधिमानसिकता त्यातनं तयार होते की त्याला लागेल तेवढ्याच ज्ञानाला लागेल तेवढीच शक्ती, नियंत्रित अनियंत्रित यांत्रिक अशा सर्व प्रकारच्या विविध जाणीवेतल्या शक्तीचा, पण शक्तीच आहेत त्या, आहे की नाही. आणि त्यांनी प्रत्येक ज्ञानाला एक प्रकारे दिशा देत गेलं, म्हणून ज्ञानाला शक्तीनी दिशा दिली. म्हणून हे अपरेतलं कर्म व्यक्ततेत जेव्हा आलं तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड निर्माण झालं, असा विषय सुरू होतो. परंतु याच्यामध्ये कशासाठी झालं हे, तर ईश्वराचा जो परमप्रेम भाव आहे. आता हा भाव समजणं खूप अवघड आहे.
ईश्वराचं प्रेमस्वरूप नारदांनी भक्तीच्या सात नवविधा भक्ती सांगितलेली आहे, बरोबर आहे की नाही? मग परमप्रेमस्वरूप ही शेवटची नववी भक्ती आहे. म्हणून आपल्याला साधनेच्या जाणीवेतनं ईश्वर कसा या विश्वात कार्य करतो आहे आणि त्याला आपल्याला कसं त्याच्यापर्यंत घेऊन जायचं आहे हे ज्ञान जेव्हा प्राप्त व्हायला लागतं तेव्हा आपल्यातच ईश्वराचं प्रेम प्रगट व्हायला लागतं. तुम्ही मला सांगा, आत्ताच उन्हाळा झाला, आंब्याच्या झाडाला याच्या अगोदर आठ नऊ महिने फळ होतं का? नव्हतं. उन्हाळ्याच्या काळामध्ये अगोदर मोहर धरला आणि फळ भरलं आणि त्याच्यामध्ये भरलेला जो रस आहे तो रस हे कशाचं प्रतीक आहे? आपण आनंद घेतो आहोत, पण ते ईश्वराच्या प्रेमाचं प्रतीक आहे हे समजणं खूप गरजेचं आहे. आणि ते फक्त आंब्यातच असं नाहीये, ते पेरूमध्ये पण तेवढंच आहे, ते चिक्कूतही तेवढंच आहे, ते जांभळात पण तेवढंच आहे. आणि म्हणून तेच प्रेमाचं स्वरूप आपल्यामध्ये पण असतं. पण हे प्रेम आपण कुठं कोणाला देतो का कधी? आपल्या फक्त जवळच्या मुलाबाळांनाच देतो. त्याचं वैश्विक स्वरूप आपल्याला जाणवत नाही. त्यामुळे ईश्वराच्या वैश्विक प्रेमाचं स्वरूप हे साधनेतनंच समजून घ्यावं लागतं. <laughs> म्हणून ती ही तुकाराम महाराज म्हणतात ना, ऐसी कळवळ्याची जात करी लाभाविण प्रीत. ही जी लाभाविण प्रीत आहे हे त्याचं प्रेम परमप्रेम स्वरूप आहे. असा तो थोडासा थोडक्यातला भाग आहे, <laughs> पण साधनेशिवाय हे कळणं आणि अनुभवणं हे शक्य नाही. <laughs>
चला, तुमचा खूप वेळ घेतला आणि अतिशय उत्तम तऱ्हेने तुम्ही विषय समजावून सांगितला.
हो.
तुम्ही हाडाचे शिक्षक होतातच. <laughs> तर ते त्यामुळे आम्हाला अतिशय तुम्ही उपकृत केलेलं आहे.
<laughs>
इथून पुढेही जेव्हा आमची भावना होईल तेव्हा तुम्ही मदत करावी आम्हाला. काही विषय समजावून तुमच्याकडून अजून पुष्कळ घ्यायचे आहेत.
जरूर जरूर. चालेल चालेल,
तर मी अत्यंत आभारी आहे तुमचा.
बरोबर.
नमस्कार.
धन्यवाद.
निरोप घेऊ.
खूप छान वाटलं तुम्ही सर्वजण आलात आणि याबद्दल विषय छेडलात.
<chuckles>
जरूर जेव्हा याल तेव्हा आपले माझे दरवाजे उघडेच आहेत आपल्यासाठी.
<chuckles> हरिओम, हरी.
हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. सद्गुरुनाथ महाराज.
म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना, तुमचे सद्गुरू जे आनंदित आहेत ते तुमच्यातनं प्रगट व्हायला पाहिजे. आपल्यातले गुरु आपल्यातनं प्रगट व्हायला, ती त्या गुरुची ताकद आहे, लक्षात ठेवा. हरी सद्गुरू हे अभ्यासा जरूर अभ्यासा. तुमचा तुम्हाला हे होईल. तुम्ही म्हणालात मी काही अभ्यास केला नाही, पण हा अभ्यास करा आता माझ्यासाठी करा. हे चालू ठेवा, याला काही प्रश्न नाही आहे, याला काही विरोध असायचं कारण नाही आहे, बरोबर की नाही? पण हे महत्त्वाचं आहे. आणि थोडंसं वाचता वाचता गोडवा यावा म्हणून <laughs> तर जे काही कडू असेल ते काढून घ्या आणि गोड करून घ्या. हां, त्यासाठी.